नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता दिवसेंदिवस काय होत आहे की दक्षिण भारतातले जे कांदा बाजार भाव आहेत हे मित्रांनो आपल्याला डाऊन होताना दिसत आहेत, तर जे महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव आहेत याच्यामध्ये आपल्याला थोडी थोडी वाढ होताना दिसत आहे. मात्र मित्रांनो, दक्षिण भारतातील कांदा बाजार भाव पडण्याचं नेमकं कारण काय, आज दक्षिण भारतात कांद्याला काय दर मिळाले, नवीन कांद्याला काय दर मिळाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आज जर आपण आजचे दक्षिण भारतातले आणि महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव बघितले तर आपल्याला त्याच्यामध्ये वाढ हे महाराष्ट्राच्या कांद्यामध्ये आहे हे आपल्याला साफ दिसते. मित्रांनो, आपण आज दक्षिण भारतातल्या काही बाजार समित्यांमधले आणि महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधले कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. मित्रांनो, आज जर आपण बेंगलोर बाजार समितीमध्ये बघितलं तर बेंगलोर बाजार समितीमध्ये चार शेहेचाळीस हजार एकशे वीस बॅग ह्या जुन्या कांद्याची आवक दाखल झाली. आणि इथे मित्रांनो जे बाजारभाव निघाले ते म्हणजे जो मोठ्यात मोठा कांदा आहे त्याला चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे, बिग साईज कांदा चार हजार तीनशे ते चार हजार चारशे, मुक्कल कांदा चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे, मीडियम कांदा चार हजार ते चार हजार दोनशे आणि गोटा कांदा हा तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला जुन्या कांद्याला बाजारभाव मिळाले. आणि जो मित्रांनो डॅमेज कांदा आहे, जुना डॅमेज कांदा आहे त्याला दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपयापर्यंत दर मिळाले. मित्रांनो, बेंगलोरला आपण काल बघितलं की काल सुमारे ऐंशी गाड्या ह्या नवीन कांद्याची आवक दाखल झाली. आजही मित्रांनो नवीन कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक ही बेंगलोरला दाखल झाली आहे. त्यामध्ये मित्रांनो जो नवीन कांदा जो मित्रांनो नवीन येत आहे हा मित्रांनो डॅमेज स्वरूपाचा आहे, पण जो कांदा कमी डॅमेज आहे, जो कांदा मित्रांनो वीस टक्क्यापर्यंत डॅमेज आहे त्या कांद्याला जो एक्स्ट्रा मीडियम माल मित्रांनो काही आहे चांगला माल त्याला तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे, मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे, गोल्टा कांदा तीन हजार ते तीन हजार चारशे, गोल्टी कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे आणि जो पिकल कांदा आहे हा एक हजार सहाशे ते दोन हजार रुपयापर्यंत विकलाय. आणि मित्रांनो बँगलोरमध्ये कर्नाटकातील मित्रांनो असा बराचसा कांदा आहे जो ऐंशी टक्क्यापर्यंत डॅमेज आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात हा कांदा डॅमेज आहे. या कांद्याला सहाशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत दर हे बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये मिळत आहे. म्हणजे मित्रांनो आपण पाहू शकतो की जो आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा जो नवीन कांदा निघत आहे याच्यामध्ये डॅमेज कांदा हा मोठ्या प्रमाणात आहे. यानंतर आपण हैदराबादला जर आज बघितलं तर हैदराबादला आज मित्रांनो काही लॉट जे बिग कांद्याचे आहेत हे चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपये, मुक्कल कांदा चार हजार चारशे ते चार हजार पाचशे, मीडियम कांदा चार हजार ते चार हजार तीनशे आणि गोल्टा गोल्टी कांदा तीन हजार ते चार हजार रुपयापर्यंत आपल्याला विकला विकायला मिळाला पाहायला मिळाला आहे. आज मित्रांनो हैदराबादला चाळीस गाड्यांची आवक ही दाखल झाली. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे भाव. त्यामध्ये आपण सर्वात पहिले बघणार आहोत लासलगाव. सर्वात मोठी बाजार समिती लासलगावला सुमारे चारशे ब्याण्णव गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे सहा हजार क्विंटल कांद्याची आवक ही आज लासलगावला दाखल झाली. आज मित्रांनो लासलगावला जो उन्हाळा कांदा याला कमीत कमी दोन हजार आठशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये आणि सरासरी दर हे चार हजार रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळाले. आज मित्रांनो लासलगावात कांदा बाजारभावात वाढ आहे, आवकेतही वाढ आहे, परंतु तरीही कांदा बाजारभावात आपल्याला वाढ दिसून येत आहे. तर मित्रांनो दक्षिण भारतातल्या बेंगलोर आणि हैदराबाद या दोन्ही बाजार समितीमध्ये आपल्याला कांदा बाजारभावात घट दिसत आहे, मात्र लासलगावात कांदा बाजारभावात वाढ आहे. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा इथे आज नंबर वन कांदा हा कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे आणि सरासरी चार हजार रुपयापर्यंत विकला. नंबर दोन कांदा हा तीन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत विकला. नंबर तीन कांदा हा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथे विकला आहे. आज मित्रांनो देव देवळा येथे दोनशे सत्तावीस ट्रॅक्टर आणि बासष्ट रिक्षा आणि पिकअपची आवक दाखल झाली. एकूण दोनशे एकोणनव्वद वाहनांची आवक आज कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथे दाखल झालेली आहे. यानंतर मित्रांनो लासलगावचं उपबाजार निफाड येथे या कांदा बाजार भावाला चांगले दर मिळाले. इथे मित्रांनो सुमारे दोनशे पासष्ट गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळा कांद्याला कमीत कमी दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर हे चार हजार अकराशे अकरा रुपयापर्यंत मिळाले. आज मित्रांनो निफाडला पण कांदा बाजार भावात वाढ आहे, आज देवळ्याला पण कांदा बाजार भावात वाढ आहे आणि आज लासलगावला पण कांदा बाजार भावात वाढ आहे. आणि मित्रांनो त्याच्याच मित्रांनो आपण जर दक्षिण भारतातल्या बाजार समित्या बघितल्या तर हैदराबादमध्येही कांदा बाजार भावात घट आहे आणि बेंगलोरमध्येही कांदा बाजार भावात घट आहे. आता मित्रांनो हे महाराष्ट्रात कांदा बाजारभाव वाढण्याचं कारण काय आणि दक्षिण भारतात मित्रांनो कांदा बाजारभाव घसरण्याचं कारण काय? तर मित्रांनो महाराष्ट्रात जी कांद्याची आवक दाखल होत आहे ती फक्त महाराष्ट्रातीलच जे ज्या शेतकऱ्यांनी कांदा हा साठवून ठेवलाय त्या शेतकऱ्यांची फक्त ही आवक आहे. उन्हाळा कांद्याचे जे शेतकरी आहेत त्यांचीच फक्त आवक आहे. आणि मित्रांनो जो महाराष्ट्रात कांदा महाराष्ट्रातील बाजार समितीमध्ये जो कांदा दाखल होत आहे तो चांगल्या प्रतीचा कांदा आहे, तो मित्रांनो बिग स्वरूपाचा कांदा आहे, म्हणून त्याला चांगले दर मिळताना आपल्याला दिसत आहे.
परिणामी आपण जर मित्रांनो आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचं जर बघितलं तर आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये आता मोठ्या प्रमाणात उन्हाळ कांद्याच्या तुलनेत नवीन कांद्याच्या आवका ह्या जास्त आहेत. मित्रांनो, आपण काल बघितलं होतं हैदराबादला मित्रांनो कम जे उन्हाळ कांद्यापेक्षाही मागच्या दोन तीन दिवसात जर आपण बघितलं की नवीन कांद्याच्या आवकी ह्या वाढल्या आहेत, त्यामुळे तेथील कांदा बाजारभावाला कुठेतरी आपल्याला ब्रेक लागलेला दिसून येत आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट आणखी आहे आणि ते म्हणजे कर्नाटक आणि बेंगलोरचा जो नवीन कांदा निघत आहे याच्यामध्ये डॅमेज कांदा हा मोठ्या प्रमाणात आहे. आज मित्रांनो आपण बेंगलोरला बघितलं की बेंगलोरला नवीन कांदा जो येत आहे हा सर्व कांदा डॅमेज आहे, परंतु काही कांदा हा वीस टक्क्यापर्यंत डॅमेज आहे तर काही कांदा हा अस्सी टक्क्यापर्यंत डॅमेज आहे. तर जो वीस टक्क्यापर्यंत डॅमेज आहे त्याला तीन हजार सहाशे तीन हजार सातशे रुपये चांगल्या प्रतीच्या कांद्याला मिळत आहेत. तर जो अस्सी टक्केपर्यंत डॅ डॅमेज आहे त्याला सहाशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत दर हे मिळत आहे. तर मित्रांनो, हेच होतं महाराष्ट्रात कांदा बाजारभाव वाढण्याचं कारण आणि दक्षिण भारतात कांदा बाजारभाव घसरण्याचं कारण. आता आपण थोडीशी माहिती ही हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रों, आज जो आज हैदराबाद में भी अगर हम देखें, बेंगलोर में देखें और अगर उसका उसके तुलना में अगर हम महाराष्ट्र की बाजार समिति में देखें, लासलगांव है, देवड़ा है, उसके बाद लासलगांव की जो उप बाजार नेपाल है, अगर हम दोनों में तुलना करें तो महाराष्ट्र में कान प्याज के जो भाव है वो दिन प्रतिदिन हमें बढ़ते हुए दिख रहे हैं. पर अगर दक्षिण भारत में देखें तो दक्षिण भारत में प्याज के जो भाव है वो दिन प्रतिदिन हमें घटते हुए दिख रहे हैं. अब इसका कारण क्या है? इसका एक एक दो कारण है. इसमें से जो पहला कारण है वो है दक्षिण भारत में जो प्याज है वो उतना अच्छे क्वालिटी का नहीं है जो महाराष्ट्र में है. महाराष्ट्र में जो आ, किसान बांधव है उनके पास उन्हाळ कांदा है और वो अच्छे प्रति का कांदा है, इस इस वजह से उनको महाराष्ट्र में प्याज बाजार भाव बढ़ रहे हैं. दक्षिण भारत में क्या है, अब दक्षिण भारत में नया प्याज ये निकलना शुरू हो गया है और बड़े पैमाने पर दक्षिण भारत में जो नया कांदा है वो निकल रहा है. पिछले दो तीन दिनों में अगर हम देखें तो हैदराबाद बेंगलोर में ज़्यादातर मतलब बहुत ज़्यादा जो नए प्याज की आवक है वो दाखिल हुए. हैदराबाद में तो पुराने प्याज पुराने प्याज से भी ज़्यादा नए प्याज की आवकें दाखिल हुई और जो नया प्याज है उसमें से मित्रों बहुत ज़्यादा जो प्याज है वो डैमेज है. इसके कारण दक्षिण भारत में जो प्याज बाजार भाव है वो गिर रहे हैं और महाराष्ट्र में जो प्याज बाजार भाव है वो बढ़ रहे हैं, क्योंकि महाराष्ट्र में नया कांदा ये नहीं है और नए कांदे की आवक ये महाराष्ट्र में नहीं है.
ये कारण है कि जिस कारण से महाराष्ट्र में हमें कांदा भाव में बढ़ोतरी दिखाई दे रही है और दक्षिण भारत में प्याज बाजार भाव गिर रहे हैं. तो आपको वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए. धन्यवाद.